तुमच्या घराशेजारी राहणारा जर तुम्हाला त्रास देत असेल तर त्याला दोन मिनिटात वठणीवर आणा. त्रास देणारा शेजारी तुमच्या पाया पडेल, फक्त हे करा. तुमचा शेजारी तुम्हाला त्रास देतोय का? प्रेमाने सांगून पाहिलं तरी तो ऐकत नाही, उलट तो जास्त त्रास द्यायला सुरुवात करतो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला एक असा कायदेशीर मार्ग सांगणार आहे, एक अशी छोटीशी गोष्ट की जी केली की तुमचा शेजारी वठणीवर येईल, आयुष्यभरासाठी त्याला मोठा धडा बसेल. तुम्हाला एक रुपया खर्च करायची गरज नाही, घराबाहेर पाय टाकण्याची देखील गरज नाही. पण तुमचा शेजारी जो तुम्हाला त्रास देतोय तो शंभर टक्के वठणीवर येईल, तो ताळ्यावर आले वाचून राहणार नाही, त्याला आयुष्यभराचा धडा मिळेल. तो आयुष्यात दुसरं काही करेल पण तुम्हाला त्रास देण्याचा विचार देखील करणार नाही. एक असा उपाय की तुमचा त्रास देणारा शेजारी जो आहे त्याला ताळ्यावर आणण्याचा उपाय. हा उपाय एका साध्या महिलेने शोधून काढलाय, ज्या अनेक वर्षापासून शेजारच्या त्रासाने हैराण झाल्या होत्या. त्यांनी कायद्याचा अभ्यास केला, काही लोकांकडून माहिती घेतली आणि एक अशी कायदेशीर शक्कल लढवली, असा डावपेच टाकला की ज्यामुळे त्यांचा त्रास कायमचा थांबला. आज आपण त्याच महिलेने वापरलेल्या प्रभावी कायदेशीर डावपेच जाणून घेणार आहोत. आता तुमच्या घराशेजारी राहणारा जो शेजारी आहे तो त्रास नेमकं कोणत्या कोणत्या प्रकारचे देऊ शकतो? तर बऱ्याचशा शेजाऱ्यांकडून काय होतं, वेगवेगळ्या पद्धतीचे त्रास होऊ शकतात. काही शेजारी तुमच्या घरासमोर येऊन जाणून बुजून पाणी टाकतात, घाणेरडे पाणी तुमच्या दारासमोर सोडून देतात, तुमच्या घरासमोर कचरा टाकतात किंवा त्यांनी जर कुत्रा पाळला असेल तर तो कुत्रा रात्रंदिवस जोराजोरात भुंकत राहतो, त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागत नाही. घरातल्या लहान मुलांना, मोठ्या म्हाताऱ्या लोकांना त्रास होतो, मुलांना अभ्यास करता येत नाही आणि घरात बसणं असह्य होऊन जातं. काही शेजारी तर दर दोन तीन दिवसांनी एखादा धार्मिक कार्यक्रम ठेवतात, जागरण ठेवतात, सत्संग ठेवतात आणि त्याच लाऊडस्पीकरचा आवाज इतका वाढवतात की संपूर्ण परिसर दणाणून जातो. याचाही खूप त्रास होतो. विशेषतः परीक्षा काळात मुलांच्या अभ्यासावर याचा गंभीर परिणाम होतो. आणि काही वेळा शेजाऱ्यांचं एखादं मोठं झाड लावलेलं असेल तर त्या झाडाची फळं ते स्वतः खातात, पण त्या झाडाचा कचरा म्हणजे वाळलेली पानं, छोट्या फांद्या तुमच्या घराच्या आवारात किंवा गच्चीवर येऊन पडतात, त्याचा तुम्हाला सतत त्रास होत राहतो. काही शेजारी तर तुमचा जो कॉमन रस्ता असतो, जिन्यापाशी किंवा दारासमोर, तिथेच खुर्ची टाकून बसतात, पत्त्याचे डाव मांडतात, मद्यपान करतात आणि तुम्ही जाता येता तुमच्याकडे कुत्सितपणे पाहून हसतात, काही टोचून बोलतात, काही जण तर तुमच्याकडे मुद्दाहून खिजवतात देखील. तर अशा कोणत्याही प्रकारचा त्रास जर तुम्हाला तुमचा शेजारी देत असेल आणि ज्यामुळे तुमच्या घरातील शांततेचा भंग होत असेल तर त्याला एका मिनिटात कायदेशीर धडा कसा शिकवायचा, ज्यामुळे तुमचा खर्च अगदी कमी किंवा शून्यच असेल, वेळ देखील अतिशय कमी लागेल. एक छोटी सोपी गोष्ट, अत्यंत प्रभावी पद्धत एका महिलेने शोधून काढली, वापरली. चला तर मग सविस्तर जाणून घेऊयात काय आहे हा कायदेशीर डावपेच. सर्वात आधी कोणताही वाद न घालता पहिली गोष्ट करायची, तुम्ही त्यांच्याबरोबर भांडण न करता एक शांत आणि चांगला मुहूर्त बघून किंवा सकाळी लवकर किंवा संध्याकाळी शांतपणे त्यांच्या घरी जा आणि त्यांना अगदी प्रेमाने नम्रपणे समजून सांगा. त्यांना म्हणावं, बाबा तुमच्या कुत्र्याच्या भुंकण्यामुळे किंवा तुमच्या या कार्यक्रमाच्या आवाजामुळे किंवा तुम्ही घरासमोर टाकलेल्या कचऱ्यामुळे किंवा तुमच्या अशा वागण्यामुळे मला खूप त्रास होत आहे. घरातल्या लोकांना, मुलांना अभ्यास करता येत नाही, शांत झोप लागत नाही, खूप डिस्टर्ब होत आहे. अशा पद्धतीने त्यांना विनंती करा. त्यांना तुमची गैरसोय समजून सांगा. त्यांना सांगा की कृपया करून तुम्ही या ज्या गोष्टी करत आहे त्यामुळे इतरांना त्रास होतोय, त्या कृपया करून थांबवा. हे लक्षात घ्या की तुम्ही हे करत असताना शक्य असल्यास त्याचा पुरावा ठेवा. उदाहरणार्थ तुम्ही हे त्यांना समजून सांगत असताना हे रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करा किंवा नंतर एखाद्या मित्र नायकवाल नातेवाईकाला तुम्ही हे बोलल्याचं सांगू शकता. ही पायरी किंवा ही स्टेप खूप महत्वाची आहे, कारण यातून तुम्ही दाखवून देता की तुम्ही आधी प्रेमाने समेटाने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. आता ऐंशी टक्के वेळा असं प्रेमानं व्यवस्थित समजून जर सांगितलं तर कदाचित पुढचा शेजारी आपोआप समजून घेतो, त्रास देणं थांबू शकतो. पण काही शेजारी इतके वाईट असतात आणि हट्टी असतात की त्यानंतर ते अजून जास्त त्रास द्यायला सुरुवात करतात, मुद्दामहून काही गोष्टी करतात. तर त्यांच्यासाठी आहे पुढची कायदेशीर प्रक्रिया. मग अशा परिस्थितीत काय करायचं? इथेच त्या महिलेने शोधून काढला कायदेशीर उपाय जो तुमच्या कामाला येणार आहे. तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या एरियामध्ये जे एस डी एम साहेब आहेत किंवा उपविभागीय दंडा जिल्हा दंडा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी आपण त्यांना म्हणतो, तर त्यांचा हेल्पलाईन नंबर शोधायचा आहे. हा नंबर तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर किंवा तहसील ऑफिसमध्ये मिळू शकतो. हा हेल्पलाईन नंबर शोधल्यानंतर तुम्ही त्यांना त्यावर कॉल करायचा आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तक्रार नोंदवायची आहे. त्यांना सांगायचं आहे की माझा अमुक अमुक नावाचा शेजारी आहे, तो मला भरपूर त्रास देतो, तो विविध प्रकारे मला त्रास देतो. आता इथं कोणत्या प्रकारचा त्रास देतो तिथं सविस्तर सांगू शकता, कुत्रा भुंकणे असेल, आवाज करणे, कचरा टाकणे इत्यादी. आता मग त्याआधी तुम्ही त्यांना सांगायचं आहे की मी त्यांना प्रेमाने समजून देखील सांगितलं आहे, तरी तो ऐकत नाही, मला याचा खूप त्रास होतो. आता तुम्ही म्हणाले एका कॉलची किंवा या तक्रारीची कोण दखल घेणार, तर इथंच खरी गंमत आहे. हा हेल्पलाईन नंबर साधा सुद्धा नाहीये, हा सरकारी नंबर आहे. सरकारी नंबरला झालेली प्रत्येक बातचीत ही रेकॉर्ड होत असते. आणि इतकंच नाही तर तुम्ही ज्या अधिकाऱ्याशी बोलला, जो तुमचा फोन उचलतो, त्यालाही त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या तक्रारीबद्दल विचारणा होत असते. या तक्रारीवर तुम्ही काय ॲक्शन घेतली, काय कारवाई केली म्हणून विचारलं जात असतं. त्यामुळे या नंबरवर एकदा की तुमची तक्रार नोंदवली गेली की त्यांना काहीतरी कारवाई करणं ही त्या ठिकाणी बंधनकारक असतं आणि त्यामुळे लगेच प्रक्रिया सुरू होते. या तक्रारीनंतर तुमच्या शेजाऱ्याला एक पी सी आर कॉपी किंवा तशीच कोणतरी अधिकृत कागद कागदपत्रे घेऊन येऊ शकतात. इतकंच नाही तर काही वेळा पोलीस देखील त्यांच्याकडे येऊन चौकशी करू शकतात आणि त्यांना समज देऊ शकतात. ही कारवाई भारतीय दंडविधान कलम दोनशे अडुसष्ट नुसार किंवा कलम दोनशे नव्वद नुसार केली जाऊ शकते. या कलमानुसार पहिल्या वेळेस तुमच्या शेजाऱ्याला साधारणपणे दोनशे रुपयाचा दंड ठोठावला जाऊ शकतो. आता तुम्हाला वाटेल फक्त दोनशे रुपयाचा दंड, एवढ्याने काय होणार?
तो तर हा दंड भरून परत द्याय त्रास द्यायला सुरुवात करेल, पण तसं नाही. दंड जरी लहान असला तरी त्याला सरकारी कागदपत्रे मिळाले आहे, पोलीस त्याच्या दारात आले आहे, त्याला कायदेशीर कारवाईची नोंद झाली आहे. ही गोष्ट त्याला हादरवून टाकते. त्याच्या लक्षात येते की आता तुम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब केला आहे आणि तुम्ही आता गप्प बसणार नाही. बरेच शेजारी या पहिल्या कायदेशीर दणक्याने वठणीवर येतात आणि त्रास देणं थांबवतात. कदाचित यानंतर तुमच्या आणि त्यांच्यातील संबंध थोडे सुधारू शकतात, पण गोष्ट इथंच थांबत नाही. जर एवढं होऊनही त्याला दोनशे रुपयाचा दंड बसूनही, पोलिसांची भेट घेऊनही त्याच्यात जर काही सुधारणा झाली नाही आणि त्याने परत तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली तर मग मात्र कायद्याचा पुढचा आणि अधिक कडक फटका त्याला बसतो. जर पहिल्या कारवाईत त्रास सुरूच राहिला आणि जर तुम्ही पुन्हा एकदा हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता किंवा थेट एस डी एम साहेबांच्या ऑफिसमध्ये लेखी अर्ज देऊ शकता की पहिल्या तक्रारीनंतरही शेजाऱ्याने त्रास सुरूच ठेवलेला आहे. जेव्हा तुम्ही हे कराल त्यावेळेस भारतीय दंडविधान कलम दोनशे एक्क्याण्णव नुसार कारवाई केली जाते. कलम दोनशे एक्क्याण्णव हे एखाद्या व्यक्तीला त्रास थांबवण्यास सांगूनही तो तसाच चालू ठेवल्यास लागू होते आणि या कलमाचे शिक्षेची तरतूद आहे थेट सहा महिन्याचा तुरुंगवास. होय, बरोबर ऐकलंय, सहा महिन्यापर्यंत जेल होऊ शकते. आणि अशा प्रकरणामध्ये जिथे त्याने आधी कायदेशीर सूचना डावलली तिथे त्याला बेल मिळणंही खूप त्या ठिकाणी कठीण होऊ शकतं. तर पाहिलं एका साध्या वाटणाऱ्या कायदेशीर उपायाने त्या कणखर महिलेने जो उपाय शोधून काढला, त्रास देणाऱ्या शेजाऱ्याला कसा आयुष्यभराचा धडा शिकवता येतो. त्याला दोनशे रुपयाच्या दंडानं सुरुवात होते, त्रास थांबवली नाही तर थेट सहा महिन्याची जेलपर्यंत गोष्टी जाऊ शकते. या धड्याची किंमत तो शेजारी आयुष्यभर विसरणार नाही, पण कधी कोणालाही त्रास देण्याआधी तो दहा वेळा विचार करेल. कायदा आपल्या संरक्षणासाठी आहे, फक्त तो आपल्याला कसा वापरायचा हे माहिती असायला हवं. त्या महिलेने हेच केलं, आपल्या हक्कासाठी लढली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण याच कायदेशीर डावपेचाचा एक व्हिडिओ जिथे अशाच प्रकारे एका शेजाऱ्याला वठणीवर आणलं गेलं, तो सोशल मीडियावर खूप व्हायरल झालेला आहे. लाखो लोकांनी तो पाहिलेला आहे. हे सिद्ध करतं की हा उपाय किती प्रभावी आहे. तुमच्यापैकी जर कोणाला असा त्रास होत असेल तर त्यांनी हा कायदेशीर मार्ग अवश्य अवलंबायचा आहे. शक्यतो कायदेशीर सल्लागारांची किंवा वकिलांची मदत देखील तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळू शकेल. आता ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शक्यतो सलोख्यान प्रेमाने असे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. पुढच्याही व्यक्तीला अगदी व्यवस्थितपणे समजून सांगा की तुम्हाला काय गैरसोय होत आहे, तुम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम होत आहे. नव्वद टक्के वेळा अगदी समजून सांगितल्यानेच त्या ठिकाणी प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतात. प्रत्येक वेळा कोर्टाची पायरी चढण्याची गरज नाही, पण जर चढण्याची वेळ आली तर नक्कीच त्यामध्ये कुठल्याही प्रकारची हे करू नका. तुमचा हक्क आहे, तुम्ही तो बजावलाच पाहिजे. जेणेकरून तुम्ही देखील हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकाकडे पाठवा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यामुळे त्यांना मदत मिळू शकेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही शेअर केल्यानंतर कोणा एकालाही जरी मदत झाली तरी आमचा उद्देश आहे तो सफल झाला असं आम्ही समजू. तर त्यामुळे न विसरता शेअर करा. धन्यवाद.